गुरुदेव दत्त. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात एक असा क्षण येतो जेव्हा त्याला वाटते की आज आपले आयुष्य संपले. माझ्याही आयुष्यात तो क्षण आला होता, पण आज मी तुमच्यासमोर उभा आहे कारण तो क्षण आला, पण माझे आयुष्य संपले नाही, कारण माझ्यावर दत्तकृपा होती. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील तो सर्वात भयानक आणि थरारक अनुभव सांगणार आहे, जेव्हा एका दुष्ट आत्म्याने माझा जीव घेण्याचा प्रयत्न केला होता आणि केवळ श्री दत्तगुरूंच्या कृपेने माझा बचाव झाला. ही गोष्ट आहे 3 वर्षांपूर्वीची. नोकरीमुळे मला एका लहान गावात राहायला जावे लागले. घर जुने होते, पण शांत आणि स्वस्त. सुरुवातीला सर्व काही ठीक होते. रात्री शांत झोप लागायची. पण हळूहळू घरात एक वेगळीच अस्वस्थ करणारी शांतता जाणवू लागली. कधीकधी मध्यरात्री कोणाच्या तरी चालण्याची चाहूल लागायची, तर कधी अचानक वस्तू जागच्या जागी हललेल्या दिसायच्या. आत्म्याचा पहिला अनुभव. एके रात्री मी गाढ झोपेत होतो. अचानक मला जाणवले की माझ्या छातीवर खूप वजन आहे. श्वास घेणे कठीण झाले. डोळे उघडले तर खोलीत पूर्ण अंधार. माझ्यावर कोणीतरी बसले आहे असे स्पष्ट जाणवत होते. मला बोलता येत नव्हते, ओरडता येत नव्हते. ते एक भयानक थंडगार अस्तित्व होते. एका क्षणात मला खात्री पटली, वजा हे कुणी माणूस नाही, हा एक दुष्ट आत्मा आहे. तो माझ्या जीवनाचा घास घेण्यासाठी आला होता. ती रात्र माझ्यासाठी मृत्यूची रात्र ठरली असती. मी पूर्णपणे हतबल झालो होतो. पण माझ्या आईने शिकवलेला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र अचानक आठवला. जीव वाचवण्यासाठी मी तो मनातल्या मनात पुटपुटायला सुरुवात केली. मी जसजसा मंत्राचा जप वाढवत गेलो तसतसे माझ्या छातीवरचे वजन कमी होऊ लागले. त्या आत्म्याला त्रास होऊ लागला होता. त्याच्या संतापाची ऊर्जा मला जाणवत होती. जणू तो मला सांगत होता की तू वाचू शकत नाहीस. पण मी थांबलो नाही. ती माझ्यासाठी फक्त मंत्राची शक्ती नव्हती, ती माझ्या दत्तगुरूंची कृपा होती. त्यांचे स्वरूप आठवताच माझ्या मनात एक प्रचंड ऊर्जा आणि धैर्य निर्माण झाले. अचानक सर्व शांत. प्रकाश परत येतो. काही क्षणातच खोलीतील ती नकारात्मक थंड हवा अचानक दूर झाली. माझ्या छातीवरचे वजन पूर्णपणे नाहीसे झाले. मी धापा टाकत उठून बसलो. त्या आत्म्याने माघार घेतली होती. तो क्षण असा होता जणू मी एका खोल समुद्रातून पुन्हा किनारी आलो होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी मी लगेच गावच्या पुजाऱ्याला भेटलो आणि रात्री घडलेला सर्व प्रकार सांगितला. त्यांनी माझ्याकडे पाहिले आणि म्हणाले, बाळा, तू खूप नशीबवान आहेस. या घरात पूर्वी एका व्यक्तीने आत्महत्या केली होती आणि त्याचा आत्मा खूप हिंसक आहे. दत्तकृपा. पुजारी दत्तगुरूंच्या महात्म्याबद्दल सांगत आहेत. पुजारी म्हणाले की तो आत्मा कोणालाही शांतपणे जगू देत नाही, पण तुझ्यावर श्री दत्तगुरूंची कृपा आहे. तुझ्या भक्तीमुळेच त्या दुष्ट आत्म्याला तुझ्यापासून दूर पळावे लागले. दत्त महाराजांनी तुझ्यासाठी ढाल बनून उभे राहिले. मला जाणीव झाली, जर मी मंत्राचा जप केला नसता, जर माझ्या आईवडिलांनी माझ्यामध्ये दत्तभक्तीचे बीज रोवले नसते, तर आज मी जिवंत नसतो. त्या आत्म्याने माझा जीव घेतलाच असता. आज माझा हा अनुभव सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की भक्तीमध्ये किती प्रचंड शक्ती असते. जेव्हा विज्ञानाचे सर्व मार्ग संपतात, तेव्हा फक्त श्रद्धा आपल्याला वाचवते.
माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा धडा हाच आहे की दत्तकृपेने माझा जीव वाचला, नाहीतर त्या आत्म्याने माझा जीव घेतला असता. जर तुम्हीही श्री दत्तगुरूंचे भक्त असाल तर कमेंटमध्ये जय गुरुदेव दत्त नक्की लिहा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला मला सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशा आणखी रहस्यमय अनुभवांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री गुरुदेव दत्त.